रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 23 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते 60पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या 1-2 लॉटला 2800 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2750 रुपयापासून 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2700 ते 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 2000 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला 1300 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आवक आज जेमतेम आहे, पण विक्री खूप स्लो आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.